Pahalgam मध्ये जेव्हा दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी जीव वाचवण्यासाठी जी धावपळ उडाली ती धावपळ आपण व्हिडिओमध्ये पाहिली. पण त्या सर्व जीव वाचवण्याच्या प्रयत्नात अनेक दुकानांची पडझड झाली आहे. छोट्या व्यावसायिकांनी जी दुकानं बैसरन व्हॅलीमध्ये उभारली होती ती आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. बावीस एप्रिलला झालेला विध्वंस आजही त्या भयावह हल्ल्याची साक्ष देतोय. त्याच ठिकाणी आता Saam T V पोहोचलाय आणि एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी. पाहूयात.
Pahalgam मध्ये जेव्हा दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेस अनेक जण सैरावैरा पळत होती, आपला जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणी पळत असताना बघायला मिळाली होती. काही जण मिळेल त्या साहित्याचा आडोशाला लपून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती. आपण जर व्हिडिओ बघितले तर त्या ठिकाणी दोन मोठे बॉल्स दिसत आहेत, ज्याच्या मागे मोठ्या प्रमाणात लोक लपलेली बघायला मिळाली. तेच हे बॉल्स या ठिकाणी सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत की यांच्या सहाय्यानं अनेक लोकांनी आपला जीव वाचवलेला बघायला मिळाला. आणि अशाच काही खुणा ज्या आहेत त्या या ठिकाणी अजूनही कायम असलेल्या बघायला मिळतात. आपण बघतोय की लोकांची साहित्य देखील या ठिकाणी सध्या पाहायला मिळतंय. बोटचा स्पीकर या परिसरामध्ये या ठिकाणी सध्या बघायला मिळत आहेत. काही शाली आहेत. लोकांनी Kashmir मध्ये आल्यानंतर अनेकदा लोक शाली विकत घेतात आणि तशाच पॅकबंद अशा शाली या ठिकाणी या बास्केटमध्ये सध्या बघायला मिळत आहेत. अनेक खरं तर लोकांच्या वस्तू या ठिकाणी सध्या जमा करून ठेवल्या असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर जी परिस्थिती तेवीस तारखेला बघायला मिळाली होती, अत्यंत लोक सैरावैरा पळू लागले होते, मिळेल त्या ठिकाणी पळू लागले होते, त्यांचं सामान प्रत्येक ठिकाणी विखुरलेलं बघायला मिळालं होतं. मात्र आता हे सामान एकत्र एका ठिकाणी जे आहे ते सध्या ठेवण्यात आलं असल्याचं दिसून येत आहे. याच मैदानामध्ये हे सामान सध्या ठेवण्यात आलेलं आहे आणि ज्यांच्या ज्या गोष्टीच्या सहाय्यानं खरं तर आपला जीव अनेकांनी वाचवला त्या गोष्टी देखील सध्या या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन गणेश सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Pahalgam.
तर राष्ट्रीय तपास यंत्रणेचं म्हणजेच एन I एचं पथक पुण्यात दाखल होणार आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, पुण्यामध्ये आता एन I एचं पथक दाखल होणार आहे. Pahalgam इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात जे मृत्युमुखी पडले त्यांच्या त्या दोन्ही कुटुंबियांच्या घरी एन I एचं पथक भेट देणार आहे. गणबोटे आणि जगदाळे या कुटुंबियांकडून एन I A आता संपूर्ण घटनेची माहिती घेणार आहे. नेमकं काय झालं, कसं झालं हे सगळं प्रत्यक्षदर्शी म्हणून जगदाळे आणि गणबोटे कुटुंबियांकडून ते जाणून घेतील. दहशतवादी हल्ल्याचा पूर्ण घटनाक्रमाचा एन I A अधिकारी आता जबाब नोंदवतील. कालपासून एन I एच्या पथकांकडून महाराष्ट्रातील मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांच्या घरी जाऊन त्यांचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू झालंय.
तर Pahalgam हल्ल्यात सहभाग असलेल्या आसिफ शेख आणि आदिल या दोन्ही दहशतवाद्यांची घरं आता सुरक्षा दलांनी उद्ध्वस्त केलेली आहे. लष्करानं जम्मू Kashmir मधील दक्षिण Kashmir भागात असलेल्या अनंतनाग आणि पुलवामा या दोन्ही भागात ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत आसिफ शेख आणि आदिल या दोघांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत. तर गुरी परिसरात लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आदिल ठोकर असं त्याचं नाव आहे, तो त्याचं घर होतं आणि तेच आता स्फोट घडवून आणून उडण्यात उडवण्यात आलेलं आहे. पाकिस्तानची पुन्हा एकदा मुजोरी समोर आलेली आहे. पाकिस्ताननं नियंत्रण रेषेवरती म्हणजेच एल ओ सी वरती गोळीबार केलेला आहे. भारतीय लष्करानं या गोळीबाराला मात्र आता चांगलं चोख प्रत्युत्तर दिलंय. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी देखील सीमेवरती दाखल झालेत. जम्मू Kashmir मध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. तणाव वाढतानाच दिसतोय आणि या घटनेत आता कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र भारतानं चांगलंच प्रत्युत्तर दिलेलं आहे. Pahalgam दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती नियंत्रण रेषेवरती भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव वाढताना दिसतोय. तर Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर आता हवाई दल सुद्धा action mode वरती आलेला आहे. Kashmir मध्ये लढाऊ विमानांच्या घिरट्या पाहायला मिळत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून हवाई दलाचे विमान घिरट्या घालताना पाहायला मिळत आहेत. साम टीव्हीवरती त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. तर या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची अगदी चौफेर नाकेबंदी केलेली आहे. पाकिस्तानला मोठ्या हल्ल्याची भीती आहे आणि म्हणून पाकिस्तानी आर्मीकडून आता युद्धाभ्यास सुरू करण्यात आलेला आहे. दृश्य आपण पाहतोय आता पाक पाकचे धाबे चांगलेच दणाणलेत, घाबरून गेलंय ते पुरतं पाक आणि आता म्हणून हल्ल्याची भीती वर्तवली जाते. युद्धाभ्यास त्यांनी सुरू केलेला आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी Kashmir मध्ये दाखल झालेत. तिथल्या सुरक्षा परिस्थितीचा संपूर्ण आढावा ते घेणार आहेत. Pahalgam हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती लष्कर प्रमुखांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. तर दुसरीकडे राफेल विमानं पाकिस्तानी सीमेवरती फिरू लागली आहेत. पंतप्रधान मोदींनी दहशतवाद्यांना कडक इशारा दिलेला आहे. भारताकडून मोठ्या हल्ल्याची पाकिस्तानला आता भीती वाटतेय आणि म्हणून घाबरलेल्या पाकिस्तानी लष्करानं नियंत्रण रेषेवरती सैनिकांची संख्या आणि ताकद सुद्धा वाढवली आहे. पाकिस्तानी लष्करांचं मुख्यालय रावळपिंडीमध्ये आहे. तर पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी सुद्धा त्यांना सतर्क राहण्यास सांगितलंय.
तर Pahalgam हल्ल्याच्या Pahalgam हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आता भारताकडे नेमकं कोणते तीन पर्याय उपलब्ध आहेत ते आपण जाणून घेऊयात. पहिला पर्याय म्हणजे पाकिस्तानातील बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावरती क्षेपणास्त्र डागणं. दुसरा पर्याय पाकिस्तानातील मुरीदकेमधील हाफिज सईदच्या लष्कर ए तय्यबाच्या मुख्यालयाला लक्ष्य करणं. आणि तिसरं म्हणजेच पीओकेमधील सक्रिय दहशतवादी तळ आणि लॉन्चिंग पॅड क्षेपणास्त्र हल्ला करून उद्ध्वस्त करणं. यासाठी भारत ब्रह्मोस आणि पृथ्वी क्षेपणास्त्रांचा वापर करण्याची शक्यता वर्तवली जाते. तर संपूर्ण देशभरातून या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला जातोय आणि या हल्ल्यानंतर आता अमेरिकेनं भारताला पाठिंबा दिलेला आहे. भारतानं दहशतवाद्यांना कठोर शिक्षा द्यावी, दहशतवादाविरोधात अमेरिका भारतासोबत आहे असं अमेरिकेनं म्हटलेलं आहे. पंतप्रधान मोदी आणि भारतीय लोकांना आमचा पाठिंबा आहे असं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. पाकिस्तान समर्थक दहशतवाद्यांनी Pahalgam मध्ये फक्त भारतीयांवरच नाही हल्ला केला, तर तो काश्मीरींच्या रोजीरोटीवर सुद्धा हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामुळे काश्मीरींचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. नेमकं कसं, सविस्तर रिपोर्टमधून पाहूयात.
दहशतवाद्यांचा काश्मीरींच्या रोजीरोटीवर हल्ला, हल्ला पर्यटकांवर, जखमी काश्मीरी. काश्मीरींच्या तोंडातला घास कुणी पळवला? उन्हाळी सुट्ट्या लागल्या आणि मोठ्या संख्येनं लोक हे पर्यटनासाठी बाहेर पडू लागले. ज्या पर्यटकांना स्वित्झर्लंड, लंडन, बँकॉक, थायलंडला जाता येत नाही तसे अनेक पर्यटक देशाच्या या नंदनवनाला भेट देतात. दहशतवादानं ग्रासलेल्या Kashmir मध्ये आजवर कधीही पर्यटकांवर हल्ला झाला नव्हता. मात्र या क्रूर दहशतवाद्यांनी मंगळवारी क्रूरतेच्या सर्व सीमा ओलांडत धर्म विचारून देशाच्या विविध राज्यातून आलेल्या पर्यटकांना वेचून वेचून गोळ्या मारल्या आणि इथंच देश स्तब्ध झाला. देशातील अनेकांची पहिली पसंती कायम Kashmir लाच मिळत आली आहे आणि त्याचमुळे Kashmir च्या महसुली उत्पन्नात पर्यटनामुळे कायम मोठी भर पडली आणि लाखो हातांना याच पर्यटनामुळे रोजगारही मिळाला. मात्र मंगळवारच्या या भ्याड हल्ल्यानं काश्मीरींच्या ताटातला घास आणि हातातला रोजगार हिरावून घेण्याचं काम केलंय.
हम पूरे इस इलाके के लोग, खासकर रियासत जम्मू Kashmir के लोग, इस घटिया घिनौनी साजिश का हम कंडम करते हैं।
मजम्मत करते हैं कि जो ये वाक़ा हमारे मेहमानों के साथ, हिंदुस्तान से आए हुए उन नौजवानों के साथ जो ये वाक़ा हुआ, कि इस घिनौनी साजिश का पर्दा बेनकाब होना चाहिए ताकि आइंदा भी ऐसे मजलूम लोगों के साथ ऐसा कोई वाक़ा ना हो।
काल झालेल्या या हल्ल्यानं काश्मीरी धास्तावले, कारण आता पोटापाण्याचा यक्ष प्रश्न उभा राहणार आहे. ऐन पर्यटनाच्या मोसमातच हा हल्ला झाला आणि सगळे पर्यटक माघारी फिरले. अनेकांनी तर आपलं बुकिंग रद्दही केलं. Kashmir चे रस्ते, हाऊसबोट, फुलांची पठारं, हॉटेल्सच्या रूम, सगळं काही एका क्षणात ओस पडलंय. पर्यटन Kashmir साठी कसं महत्वाचं आहे ते देखील समजून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Kashmir ची लोकसंख्या एक कोटी पंचवीस लाखांच्या आसपास. फक्त दोन हजार चोवीस मध्ये दोन कोटी तीस लाख पर्यटकांची Kashmir ला भेट. Kashmir चं महसुली उत्पन्न अंदाजे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार कोटी रुपये. केंद्राकडून मिळणारं अनुदान एकोणसाठ हजार नऊशे त्रेचाळीस कोटी. उर्वरित महसूल हा पर्यटन आणि विविध कराद्वारे. अंदाजे बारा ते पंधरा हजार कोटींचा घसघशीत महसूल हा केवळ पर्यटनाद्वारे.
वैष्णोदेवी आणि अमरनाथ सारख्या यात्रेंमुळे वर्षभर Kashmir मध्ये पर्यटकांची रेलचेल मोठ्या प्रमाणात सुरू असते. मात्र या दहशतवादी हल्ल्यामुळे आता Kashmir पर्यटकांची पसंती राहील का? इथल्या तरुणाईच्या हातचा रोजगार जाऊन पुन्हा हातात दगड तर नाही ना येणार, असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह वैदेही काणेकर, Saam TV News, Kashmir.
एकंदरीतच पर्यटन व्यवस्थेवरतीच याचा सगळ्यात मोठा जो आहे तो परिणाम झाला आहे. त्यामुळे आता नेमकं काश्मीरी जनता ज्यांचं सगळं पर्यटनावरतीच अवलंबून असतं रोजीरोटी, त्यावरती कसा परिणाम होतो हे आपण पाहिलंय. पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. जम्मू Kashmir मधील Pahalgam इथे पर्यटनासाठी गेलेल्या आणि आतंकवादी हल्ल्यातून सही सलामत आपल्या तळेरे गावी पोहोचलेल्या पावसकर कुटुंबियांची पालकमंत्री नितेश राणे यांनी भेट घेतली आहे आणि यावेळी त्यांनी त्या ठिकाणच्या परिस्थितीची संपूर्ण माहिती जाणून घेतली पावसकर कुटुंबियांकडून. Pahalgam मध्ये असलेल्या तिथल्या वातावरणामुळे मंगळवारी तिथे पर्यटन करण्याची त्यांनी वेळ बदलली आणि त्या हल्ल्यातून पावसकर कुटुंब वाचलेलं आहे. या कुटुंबातील सहा जण सुखरूप असल्यानं आता ते तळेरे गावी या परत परत आलेले आहेत आणि त्यांचीच नितेश राणेंनी भेट घेतली आहे.
म्हणजे तो बावीसला झाला आणि तुम्ही तेवीसला निघाला.
तर भारतातील पाकिस्तानी नागरिकांसंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारच्या भूमिकेशी सहमत आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी. मोदी सरकारनं देशाच्या हितासाठी निर्णय घेतलाय, त्यांच्या निर्णयाचा पालन करणं आमची जबाबदारी आहे असंही बावनकुळे म्हणाले.
सरकार केंद्र सरकारच्या भूमिकेशी सहमत आहे. आमच्या केंद्र सरकारने माननीय मोदीजींनी जो निर्णय घेतला तो देशाकरता महत्त्वाचा आहे, या देशाला अखंड ठेवण्याकरता महत्त्वाचा आहे. जे प्रधानमंत्री निर्णय घेतात त्या निर्णयाचं पालन करणे राज्य सरकारची जबाबदारी आहे. राज्यात कुठलेही सरकार असतील त्यांची जबाबदारी आहे. महाराष्ट्राचं आमचं सरकार आहे, त्यामुळं माननीय मोदीजींनी केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं तंतोतंत पालन करणे हे आमची जबाबदारी आहे, ते आम्ही करू.
एकंदरीतच आपण पाहतोय की आता केंद्र सरकार ठोस पावलं यावरती उचलणार असं बोललं जात आहे आणि त्याला फक्त सत्ताधारीच नाही तर आता विरोधकांकडून सुद्धा समर्थन दिलं जात आहे. केंद्राचा जो काही निर्णय असेल त्याचा आम्ही समर्थन करू असं बावनकुळे म्हणालेत. नाशिकमधून सध्या एक मोठी बातमी येते. नाशिकच्या काठे गल्ली परिसरातील दर्गा प्रकरण जे होतं त्यातली ही मोठी अपडेट आहे. पोलिसांवरती झालेल्या दगडफेकीत आरोपी असलेला टिप्पर गँगचा समीर पठाण म्हणजेच छोटा पठाण याचा जुगार अड्डा पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. इंदिरानगर परिसरात अवैधपणे तो जुगाराचा अड्डा चालवायचा. गुन्हे शाखेनं छापा टाकत सत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर व्यापाऱ्यांचं अपहरण आणि खंडणी प्रकरणात सुद्धा समीरचा भाऊ शाकीर पठाणचा सहभाग असण्याची शक्यता आहे. शहरातील कार डेकोर व्यावसायिक निखिल दर्याणी यांचे चार एप्रिलला अपहरण झालं होतं आणि त्यानंतर ही शंका आता व्यक्त केली जाते. तर भीमा कोरेगाव हिंसाचाराची चौकशी करणाऱ्या आयोगानं शरद पवारांना नोटीस पाठवली आहे. अत्यंत मोठी बातमी आपण पाहतोय, शरद पवारांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. पुराव्याचे कागदपत्र घेऊन स्वतः किंवा वकिलामार्फत आयोगापुढे तीस एप्रिलला हजर राहा असंच या नोटीशीत म्हटलेलं आहे. भीमा कोरेगाव दंगल घडवून आणली होती अशा आशयाचं पत्र शरद पवारांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पाठवल्याचा दावा प्रकाश आंबेडकरांनी केला होता आणि हेच पत्र रेकॉर्डवर आणण्यास आयोगानं मान्यता दिली असून त्यासाठी आयोगाकडून पवार यांना नोटीस बजावण्यात आली आहे. आणि आता आपण एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. मेंढपाळाचं पोरगं बिरदेव मेंढ्या चारता चारता I P S झालंय. त्याचा मेंढ्या चारण्यापासून ते अगदी I P S होण्यापर्यंतचा हा प्रवास होता कसा, तोच आपण या स्पेशल रिपोर्टमधून पाहूयात.
पालावरचं राहणं, मेंढ्या पाळत या गावातनं त्या गावातला प्रवास, ईदभर पोटाची खळगी भरण्याचा संघर्ष, अशा परिस्थितीत सुद्धा चेहऱ्यावर हसू ठेवून भाकरी थापणारी माऊली आणि आनंदानं भाकरीचा तुकडा मोडणारं बाबा बघून लई समाधान वाटलं. पण त्यांच्या चेहऱ्यावरला समाधानाचं आणि आनंदाचं कारण ठरलंय ती त्यांचा ल्योक बिरदेव.
गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
त्यांचा ल्योक आता दिल्लीतला साहेब झालाय. यू पी एस सी परीक्षेत मोठं यश मिळवून I P S झालाय. मग आनंद आबाळा एवढा असणारच की हो. बिरदेव साहेबाची राहणी लईच साधी. गड्यानं आज पण धोतर, तीन गुंड्याचा शर्ट घातलाय आणि खांद्यावर गोंगडं घेतलंय. वाघ यशाच्या डोंगरावर उभा आहे, पण पाय जमिनीवरच की. गावकऱ्यांनी फेटा बांधून हार घालून त्याचा सत्कार बी केलाय.
माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगलं झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय, कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.
बिरदेव कोल्हापूरमधल्या कागलगावच्या यमगे गावचा. ज्या दिवशी निकाल लागला तवा गडी बेळगावात मेंढरं चरायला घेऊन गेलता. पालावर राहून आणि परिस्थितीची कसलीच तक्रार न करता आता वाघानं नाव कमवलंय. दहावीत शहाण्णव टक्के, बारावीत एकोणनव्वद टक्के आणि U P S C pass होऊन I P S बनणं म्हणजे काय खायचं काम नाही दोस्तांनो. बिरदेवा, तुमची कहाणी लईच प्रेरणादायी. तुमच्याकडे बघून अनेकांनी I S आणि I P S व्हावं हीच अपेक्षा आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. कोल्हापूरवरनं रणजित माजगावकर, Saam T V.